चालू बीडमध्ये जो काही प्रकार घडला, जर समजा आमचे अजितदादा पवार मंत्री आहेत, आमचे शिंदे मंत्री आहेत, आमचे फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि आणखी इतर आणखी तीस चाळीस मंत्री आहेत, हे मंत्री काहीच करू शकले नाही. पण त्या ठिकाणी जो प्रयोग सुरू केला धस साहेबांनी, शिरसाट साहेबांनी, आव्हाड साहेबांनी, अंजली दावा नावाच्या एक महिला बीडमध्ये जाऊन प्रत्यक्ष जेव्हा त्या लोकांना सोबत घेऊन बोलल्या, त्याला वेटेज आलं आणि त्या वेटेजचा परिणाम असा झाला की कराड नावाच्या माणसावर गुन्हे दाखल होऊन तो जेलमध्ये गेला. मी शिवराम पाटील, जळगाव. आम्ही असा विचार केला की बरेचसे बुद्धिजीवी वर्ग असतात, रिटायर अधिकारी असतात, डॉक्टर, वकील, इंजिनियर असतात, प्रोफेसर असतात आणि ही माणसं प्रामाणिकपणे शिक्षण घेतात, नोकऱ्या करतात, सेवा करतात. पण या लोकांना राजकारणामध्ये स्थान मिळत नाही. काय मिळत नाही? तर उत्तर सहज मिळतं वर करणे असं की बा हे लोक इलिगल मार्गाने पैसा खर्च करून मतदारांना विकत घेत नाही. मग ही व्यथा आहे, तिला व्यथाच राहू द्यावी का? हा आजार आहे, त्याला आजारच राहू द्यायचा का? म्हणून आम्ही याच्यावर एक औषध शोधण्याचा असा प्रयत्न केलेला आहे. जरी आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये जी काही आहे प्रतिनिधिक स्वरूपाची, आम्ही आमदार जरी निवडून देत असतो आणि आमदाराला दीड दोन लाख मतांनी निवडून देतो आणि इनफॅक्टमध्ये तो चार साडेचार लाखाचा एक प्रतिनिधी असतो. जर दीड लाखाचा आमदार आमच्या विधानसभेत जाऊन कायदे बनवू शकतो, आमच्या विधीचं निधीचं वितरण करू शकतो, तर तो सर्वस्वी होल अँड सोल प्रतिनिधी नसतो असं मला म्हणायचंय. मग आम्ही रिमेनिंग जे काही माणसं असतो, तीन साडेतीन लाख जे मतदार असतो, आमच्या मताचं काय? जो कोणी आमदार त्याच्यापेक्षा एक हजार, दोन हजार, तीन हजार मतांनी हरला, प्रतिनिधी झाला नाही, त्याच्या मताचं काय? त्याला दिलेल्या मतदारांच्या मताचं काय? एक प्रश्न होतो. म्हणून आम्ही असं म्हटलं की बा राजकारणामध्ये जी काही असेंब्ली आणि पार्लमेंटरी सिस्टीम जी बनवलेली आहे, त्याच्या पलीकडे जी मतदारांची एक अशी सोशल सिस्टीम बनली पाहिजे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की जळगाव शहरातून एक सुरुवात करावी, जळगाव जागृत जनमंच, म्हणजे जे जागृत नागरिक आहेत पण काही करू शकत नाही अशा लोकांचा एक मंच स्थापन केला आणि आम्ही in the frame of the administration आम्ही काम सुरू केलं आणि ते सक्सेस झालं. त्यामुळे लोकांच्या अपेक्षा वाढल्या. मग आम्ही जळगाव जिल्हा स्तरावर केलं, जळगाव जिल्हा जागृत जनमंच. आणि त्याच्यानंतर तो मेसेज लोकांची अशी चालली की सर तुम्ही फक्त सीमित राहू नका, म्हणून आम्ही महाराष्ट्र जागृत जनमंच स्थापन केलं. आणि महाराष्ट्र जागृत जनमंच एक मॉरल फोरम आहे, नैतिक व्यासपीठ, आणि त्याचं प्रिएम्बल असं आहे, पक्षविरहित, पदविरहित आणि पैसाविरहित. कारण आम्ही लोकशाही मानतो म्हणजे आम्हाला बहुमत आणि बहुपक्ष मान्य करणं आवश्यकच आहे. माझ्यापेक्षा कदाचित भाजपच्या माणसाचं मत चांगलं असेल, कदाचित शिवसेनेच्या माणसाचं मत चांगलं असेल, म्हणून त्याचप्रमाणे पदविरहित, जर समजा याच्यामध्ये मी अध्यक्ष असलो, एक सचिव असला, कोणी सदस्य असला, एक ट्रेझरर असला, तर याच्यामध्ये एक इगो निर्माण होतो, पदाचा अहंभाव निर्माण होत असतो आणि म्हणून आम्ही ते सुद्धा नाकारलं आता आणि ही सामुदायिक जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि त्याचप्रमाणे पुढे पैसा विरहित, म्हणजे जर समजा मी कोणाचा सदस्य बनवताना शंभर रुपये घेतले, हजार रुपये घेतले किंवा वर्गणी घेतली किंवा काही घेतलं, तर तुमचा पैसा जेव्हा माझ्या ताब्यात येतो त्यावेळेला माझी मती खराब होते असा माझा तर्क आहे. हा मला एक गांधींच्या एक संदेश आहे असा की दुसऱ्याचा पैसा खर्च करण्याचा मला अधिकार नाही. म्हणून असं एक मॉरल पुराण निर्माण केलेलं आहे. या ठिकाणी आमच्या जळगाव शहरातून, जिल्ह्यातून आणि आता महाराष्ट्रातून खूप माणसं जॉईन झालेली आहे. आणि माझा उद्देश याच्यामध्ये असा आहे की तुम्ही पाच वर्षांनी एकदा का मतदान केलं आमदाराला, खासदाराला, झेडपी सदस्याला, नगरपालिका सदस्याला किंवा ग्रामपंचायतच्या याला, तर तुम्ही मतदान केल्यानंतर तुमच्याकडे मत राहत नाही असा अर्थ धरू नका. तुम्ही मत दिलं म्हणजे काय की अमुक अमुक माणसाला प्रतिनिधी म्हणून समर्थन दिलं असा त्याचा अर्थ असतो. मला असं वाटतं की तुम्ही त्याला ते उधार मत दिलेलं आहे, ते उधार दिलेलं, दान केलेलं नाही. तुमचं मत तसंच स्टँड राहील. म्हणून माझं मत जर समजा त्या आमदाराने त्या विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये जर समजा कामाला आणलं नाही, माझ्या मताचा विचार केला नाही कायदे बनवताना, कायदे रद्द करत असताना, तर मला असं वाटतं की मी माझ्या मताची ताकद दाखवली पाहिजे. आणि असे जे लोक जे असतात कलेक्टिव्हली, जर आमदार दीड लाखाचा प्रतिनिधी आहे तर आम्ही दोन लाख जर समजा एकत्र आलो तर we are more than the that M L A आणि एम पी ऑल्सो, असं मला वाटतं. म्हणजे मतदारांची ही जी पॉवर जी आहे लोकशाही मार्गाने दिलेली, जी राज्यघटनेमध्ये नमूद आहे की राष्ट्रपतीलाही तेच मत आहे, पीएमलाही तेच मत आहे, सीएमलाही तेच आहे, आमदारालाही तेच आहे आणि शिवराम पाटीलला पण तेच मत आहे. पण शिवराम पाटील सारखे जे दीड दोन लाख चार पाच लाख जर एमपीला टक्कर द्यायची असेल तर अशी एकत्र आली पाहिजे. म्हणून आमचा मॉरल फोरम हा काम करतो. आणि मला असं वाटतं की आम्ही मतदान केल्यानंतर संपूर्णपणे आम्ही त्या देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसावर विसंबून राहू नये, अजित पवार माणसावर विसंबून राहू नये, किंवा त्या शिंदेवर किंवा गुलाबराववर किंवा अन्य कोणी माझ्या नावाच्या माणसावर विसंबून, कारण त्याचा अर्थ असा आहे की आम्ही तुम्हाला पाच वर्ष निवडून दिले याचा अर्थ तुम्हाला महाराष्ट्राची तिजोरी दान दिलेली नाही, ती काही सासऱ्याने दिलेली अंगठी किंवा मोटरसायकल नाही, ही तुम्हाला कारभार करण्यासाठी नियुक्ती दिलेली आहे. You have been deputed only for the some period, that is the five years, just like the collector, just like the S P, Tahsildar and B D O and C O and P S I also. तर ही तुम्हाला दिलेली जबाबदारी आहे. तर ही जबाबदारी जर तुम्ही पार पाडत नसाल तर मग आम्ही काय करायचं? आम्ही फक्त पेपर वाचायचा का? आम्ही अर्ज विनंत्या करायच्या का? आम्ही तुम्हाला काय मग पोलीस केस करायची का? आम्ही कोर्टाच्या वाऱ्या करायच्या का? I think so far it is wrong. म्हणून आम्ही प्रेशर टाकला पाहिजे. माझ्या आमदाराने हे काम केलंच पाहिजे अशी भूमिका जेव्हा त्या आमदाराचे मतदार घेतील किंवा आमदाराला मतदान न करणारे लोक घेतील त्यावेळेला मला असं वाटतं की हा जो महाराष्ट्र जागृत जनमंच जो आहे हा नैतिक व्यासपीठ हा खूप कार्यक्षम ठरेल आणि काळाची गरज आहे. असा एक प्रश्न होता की एकीकडे इंग्रजांची जी सेना होती, सॉरी पंजाबमध्ये हिंदू मुस्लिम क्रायसिससाठी ती काम करत होती, पूर्ण सेना लावली तरी तो दंगा थांबत नव्हता. पण एकटे महात्मा गांधी जेव्हा बंगालमध्ये गेले नौखालीला आणि त्यांनी त्यावेळेला सत्याग्रह केला की त्यावेळेला दोघं जाती जमातींनी शस्त्र खाली टाकले, तेव्हा ते म्हणाले माउंट बॅटन की Mahatma Gandhi you are more than my military. म्हणजे हे केवढी मोठी नैतिक शक्ती आहे. आणि असाच प्रयोग आपल्याकडे जयप्रकाश नारायण यांनी केला. जेव्हा इंदिरा गांधींनी काही जी चुका केल्या पंच्याहत्तर ते सत्याहत्तर मध्ये आणीबाणी लादली, लोकशाहीचा गोळा घोटण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मोरारजी देसाई, जगजीवन राम, यशवंतराव चव्हाण काहीच करू शकले नाही. पण एक माणूस जो पार्लमेंट आणि असेंब्लीमध्ये नव्हते असे जयप्रकाश नारायण जी गांधींचे अनुयायी होते, त्यांनी मात्र पूर्ण ते जागवला. आणि शेवटी मोरारजी, यशवंतराव आणि हे तुमचे जगजीवनराम वगैरे ही मंडळी त्यांच्या अनुकरण करून त्यांच्यासोबत गेली आणि हे सत्तांतर करून आणलं होतं. तोच प्रकार आमच्या अण्णा हजारेंनी करून दाखवला होता बारामध्ये. म्हणून मला असं म्हणायचं आहे की आपण सामान्य नागरिकांचं जे मत आहे त्याची किंमत कमी होत नाही. ते तुम्ही कोणाला देऊन टाकलं म्हणून तुमच्याकडे झिरो होत नाही, ते तसंच राहतं, फक्त तुम्ही समर्थन देत असतात. आणि म्हणून आजच्या काळामध्ये चालू बीडमध्ये जो काही प्रकार घडला, जर समजा आमचे अजितदादा पवार मंत्री आहेत, आमचे शिंदे मंत्री आहेत, आमचे फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि आणखी इतर आणखी तीस चाळीस मंत्री आहेत, हे मंत्री काहीच करू शकले नाही. पण त्या ठिकाणी जो प्रयोग सुरू केला धस साहेबांनी, शिरसाट साहेबांनी, आव्हाड साहेबांनी, अंजली दमानिया नावाच्या एक महिला बीडमध्ये जाऊन प्रत्यक्ष जेव्हा त्या लोकांना सोबत घेऊन बोलल्या, त्याला वेटेज आलं आणि त्या वेटेजचा परिणाम असा झाला की कराड नावाच्या माणसावर गुन्हे दाखल होऊन तो जेलमध्ये गेला आणि धनंजय मुंडे नावाचा माणूस त्याला पालकमंत्रीपद मिळालं नाही. आणि हा लढा असाच चालू राहिला तर मुंडेंचा राजीनामा सुद्धा द्यावा लागेल. I think so far this is a power, not the assembly, this is power of that social people, that woman Anjali Damania. आणि म्हणून मला असं म्हणायचं की we should follow in this way. म्हणून महाराष्ट्र जागृत मंच हा काम करीत आहे.
महाराष्ट्र जागृत मंचचे उद्देश काय नेमकं, काय कोणत्या विषयावर काम करतात?
हा उद्देश असा आहे, पहिला उद्देश आमचा असा आहे की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फ्रेममध्ये काम करणे, म्हणजे जो काही निधी आमच्या डीपीडीसीच्या माध्यमातून प्रस्तावित झालेला असतो आमदारांच्या आणि खासदारांच्या मार्फत, तो निधी बरोबर वापरला जातो की नाही पब्लिक कम्युनिटीसाठी, त्याच्यावर वाच ठेवणं, त्याची माहिती घेऊन ते पूर्तता आणणे हा एक असा झाला. आणि त्याच प्रकारे की आम्ही आमच्या आमदारावर आणि आमच्या खासदारावर, आमच्या मंत्रीवर वचक ठेवणे. आणि वचक ठेवणे म्हणजे कसा, जो पोलीस आणि कोर्ट ठेवतात तसा नव्हे, आमचा एक नैतिक वचक राहील की हे तुला करावंच लागेल, अदरवाईज तू आमचा प्रतिनिधी म्हणून लायक नाही. हे आमचे मुख्य उद्देश आहे. हा, आता सध्या तुम्हाला सांगतो, आमच्या ज-, म्हणजे जळगाव परिसरातले आम्ही एक विषय हातात घेतला की पाळधी हे मंत्री गुलाबराव पाटलांचं गाव आहे आणि त्या ठिकाणी असं झालं की त्यांची पत्नीला साडेनऊ वाजता कोणीतरी गर्दीमध्ये आडवा आला, म्हणजे ते काही क-, न्यूसन्स नव्हता, ती मिस्टेक असू शकते. आणि त्या लोकांनी काय केलं की गुलाबरावशी संवाद साधला आणि रात्री साडे अकरा नंतर दंगा झाला आणि दंगा झाल्यानंतर पोलिसांकडे जाऊन त्या पोऱ्याला उचललं आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये गुलाबराव पाटलाच्या मुलाने मारठोक केली. आणि हे एवढंच थांबलं नाही की जे लोक दुकानदार घरी जाऊन झोपले होते निवांतपणे, त्या लोकांची बावीस दुकानं या गुलाबरावच्या माणसांनी जाळली. या प्रकाराच्या विरोधात आता ते बिचारे नुकसान भरपाईसाठी लढत होते आणि सव्वीस जानेवारी पण त्यांना कोणी प्रतिसाद दिला नाही, एकतीस डिसेंबर ते सव्वीस जानेवारी. मग आम्ही त्या ठिकाणी जागृत मंचने त्यांना साथ दिली, त्याच्यानंतर सगळे लोक त्यांना साथ द्यायला लागले. आता त्या ठिकाणी कलेक्टर, एस पी आणि ते पालकमंत्री गुलाबराव पाटील हादरले आणि त्यांनी लेखी स्वरूपात असून दिलं की आम्ही तुमची नुकसान भरपाई देतो. पण आमचा लढा हाही आहे की पालकमंत्री हा एक जबाबदार व्यक्ती आहे आणि त्याच्या बायकोवरनं आणि त्याच्या पोऱ्यावरनं जर समजा असा प्रकार होत असेल, मला असं वाटतं गुलाबराव पाटलांचा राजीनामा घेतला पाहिजे. देवेंद्र फडणवीस जर समजा माणूस बुद्धिमान आहे, उच्च शिक्षित आहे, लाचं शिक्षण घेतलेला माणूस आहे, आर एस एसच्या याच्यातून पठडीतून तयार झालेला आहे, तर त्यांनी वाट पाहू नये. अशा लोकांना मंत्रिपदावरनं हाकललं पाहिजे, मुंडे आणि गुलाबराव पाटील. आणि कोणत्याही आमदाराला मंत्रिपद काढून घेणं हा काही अन्याय नाही आहे, कारण मंत्री बनवणं म्हणजे माझ्या भाषेमध्ये त्याला चोरी करण्याची संधी देणं. तर एखाद्या चोराला तुम्ही घर फोडू दिलं नाही म्हणून चोर कुठे त्याच्यावर अन्याय होतच नाहीये, असं मला म्हणायचं आहे.
आता शिवराम भाऊ जळगाववरून आले खास आणि त्यांनी जे सांगितलं ह्या पद्धतीवरच आपण आपले आदरणीय काका जे आहेत, हे आपले इंग्लिश रायटर ज्यांनी चाळीस पुस्तकं लिहिली, शेषरावजी चव्हाण साहेब, तर मराठवाडा विकास फेडरेशनच्या नावाने आपण औरंगाबादमध्ये सुद्धा व्हॅल्यूज जपण्यासाठी कन्झोर्टियमच्या मार्फत, कन्झोर्टियम म्हणजे काय की काही लोक जे एकाच मतावर एका पर्पजसाठी जे जमा होतात आणि त्याच्यामध्ये जसं भाऊंनी सांगितलं की कोणतंही पद नको, पैशाची लालसा नको, पैसा तिथे येणार नाही, पद येणार नाही, प्रतिष्ठा येणार नाही, सगळे एकाच लाईनीत सगळे सारखे ह्या तत्वावरच हे चालणार आहे. आणि याच्यामध्ये नीतिमत्ता आणि व्हॅल्यूजला खूप मोठं महत्व आहे आणि नागरिकांनी या पद्धतीने याचं स्वागतच केलं पाहिजे. शांततेत जगायची प्रत्येकाला, जसं गांधीजींचं यांनी नाव घेतलं त्या गांधीजींच्याच याच्यावर तत्वावर आपल्याला पुढे धकायचं आहे आणि तरच हा हिंदुस्थान पुढे जाऊ शकतो, हा महाराष्ट्र पुढे जाऊ शकतो. आणि मराठवाड्यातील जी काम आहे, प्रत्येक काम सरकारच्या भरोश्यावर नाही, तर आम्ही लोक सुद्धा आमच्या याच्यातून काही करू शकतो हे दाखवून देण्याचा प्रयत्न जसं भाऊ करतायत खानदेशमध्ये, तसं मराठवाड्यामध्ये आमचे भाऊसाहेब विजेंद्र काबरा होऊन गेले, गोविंदभाई श्राफ होऊन गेले, बाबरावजी काळेसाहेब होऊन गेले, त्यांच्याच प्रमाणे आता शेषरावजी चव्हाण, मी विलासचंद्र कामरा, आमचे प्रकाश दादा काळे आणि इतर मंडळी आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी लोकांचा सहभाग आम्हाला मिळतोय. धन्यवाद.